महानगरपालिकेच्या येत्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभागरचना फॉर्मेशन केलं होतं आणि प्रभाग प्रभागरचना प्रसिद्ध केली होती त्याला बावीस ऑगस्टपासून तर चार सप्टेंबरपर्यंत हरकती नागरिकांना नोंदवायच्या होत्या आज अखेर के डी एम सीमध्ये दोनशे चौसष्ट नागरिकांनी स्वत हरकती नोंदवलेल्या आहेत दिनांक अकरा सप्टेंबर रोजी शासनाने प्राधिकृत केलेले अधिकारी माननीय विकास आयुक्त हे या सर्व हरकतींवरती सुनावणी घेतील आणि सर्व संबंधितांचं म्हणणं ऐकून त्यावरती अंतिम निर्णय करणार आहेत या सर्व हरकती ऐकल्याच्या नंतर तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान अंतिम जी काही रचना आहे ती प्रसिद्ध करायची आहे माझी सर्वांना विनंती आहे ज्यांनी ज्यांनी हरकती सादर केलेल्या आहेत त्यांनी अकरा तारखेला अकरा वाजता महापालिकेच्या स्थायी सभागृहामध्ये उपस्थित राहून आपलं म्हणणं माननीय प्राधिकृत अधिकारी यांच्यासमोर मांडायचं आहे ही मी सर्वांना विनंती करतो राज्य निवडणूक आयोगाने जो प्रभाग रचनेचा कार्यक्रम प्रसिद्ध केलेला आहे त्यानुसार अशा कुठल्याही सूचना आम्हाला नाही आहेत याच्यामध्ये वेळोवेळी न्यायालयाने पण निर्णय दिलेले आहेत शासनाने पण त्याच्यावरती निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला अशा स्वरूपाची काही कार्यवाही करता येणार नाही तथापि त्यांनी काय हरकती दिलेल्या आहेत त्यांचा मान्य प्राधिकृत अधिकारी विचार करतील आणि त्यांना अंतिम निर्णय काय आहे तो सु सुनावतील